काय वडापाव. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे आमचं सुंदर असं गाव आणि गावातला हिरवागार असा निसर्ग आणि गावातली चावडी आणि चावडीवर माकडं.
मला बघा
अरे माकड, अरे अरे बब्या, काय हे फोनला लागला असता म्हणजे?
अरे नाऱ्या, काय करतोय आणि काय आहे र?
अरे बब्या, हा मोबाईल आहे मोबाईल.
अरे मोबाईल काय बी फेकू नकोस लागा.
अरे बाबा, आता असेच मोबाईल यायला लागले, याला स्मार्टफोन म्हणतात, स्मार्टफोन.
स्मिराट फोन योगा असतो रे नाऱ्या, काय बी याडा बनवू नकोस.
अरे येडा नाही बनवत रे, हा स्मार्टफोन आहे आणि ह्याला तीन तीन कॅमेरे पण आहेत.
तीन कॅमेरा, एक दोन आणि तीन.
तीन कॅमेरे. अरे मग फोन आहे का सीसीटीव्ही?
कशाला कशाला तीन कॅमेरे? हा? वडापावचा फोटो काढाय होय.
अरे अरे हा फोन ए आय आहे, ए आय स्वतःच समजतो कधी कोणाचा फोटो घ्यायचा ते.
म्हणजे तुला न विचारता तुझीच काढतो की काय?
काय
फोटो.
असं म्हण की.
आणि हे काय असतं र?
अरे ए आय नाही रे, ए आय याचं कसं असतं?
ओय, काय चाललंय?
हक्क हक्के हक्के.
काय झालं काय? कोणाचं काय हाय?
अगं हक्के, या नऱ्यानं मुंबईवरून स्मार्टफोन आणलाय आणि ते काय त्यात ये ये हाय म्हणे.
कोणाची आहे हाय?
कोणाची आय कशी असेल अक्का? अगं अक्का, कोणाची आय नाही, ह्यात ए आय आहे, ए आय.
ओय नर्या,
सरपंच सरपंच आले. सरपंचाचा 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 सरपंचाचा
बस बस बस
सरपंचाचा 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 सरपंच
बस बस बस.
वय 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 चल. अरे मोठ कोणाच आहे?
इलेक्शनला टाइम आहे अजून.
वय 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 बसा बसा.
काका, काय रे नर्या, काय बोलतो?
अहो सरपंच, यांना मी काय सांगत होतो की या फोनमध्ये ए आय आहे.
काय आहे ए आय? काय असतं रे ते A I?
ए I A I म्हणजे सरपंच आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
आर्टिफिशियल काय? आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल नाही र मुडद्या, आर्ची फुसल.
आर्टिफि अगं अक्का, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे तो स्वतः फोटो काढतो, बोलतो, आपलं ऐकतो, अशी सगळी कामं करतो.
आईला गावात नवीन माणूस, मग त्याचं प्रमाणपत्र तर काढून द्यावं लागेल आपल्याला.
सरपंच बोलले म्हणजे बोलले. सरपंच उद्याच जातो आणि प्रमाणपत्र काढून आणतो. तुम्ही म्हणा उद्याच जातो, उद्या.
वय वय द्या द्या प्रमाणपत्र द्या. माझं बी लगीन झालं की द्यायला लागेल की आमच्या नवीन माणसाला प्रमाणपत्र.
काय बारक्या लोकांनी अशी गावात थांबाई मनाई हाय.
आमचं परक लोक होय रे.
हा? ए, आला मोठं लग्न करणार.
अरे ऐ, शांत शांत.
ना रे, तू सांग चल त्याला आधी घरी घेऊन ये. त्याच्यासाठी मी मस्त तांबड पांढरं रस बनवते बघ.
मला
ए आखे आखे मला वडापाव, मला वडापाव.
ए आके मी लगीन झाला येईल जोडी येईल
हे आके मला बी आके.
ए आखे वडापाव, आखे मला.
आके.
अरे ऐका ऐका, तांबडा पांढरा काय?
आके
अरे हा कोणता माणूस नाहीये रे.
अरे माणूस नाही मग कोण आहे?
अरे तो स्मिराट फोन आहे.
अरे इथं काय चाललंय? आणि यो स्मार्टफोन म्हणजे असतो तरी काय रे नार्या?
अहो सरपंच, ह्यो मोबाईल म्हणजे नाऱ्याच्या खिशातला छोटा टीव्ही, पण त्यो बोलतो बी आणि फोटो बी काढतो.
अयो अयो म्हणजे तू जीवत आहे?
अरे अरे चंदू, तो स्मार्टफोन आहे रे, भूत नाही. आपली सर्व कामे हा करू शकतो.
खरंच काय नार्या, या मग येडा बिडा बनवत नाही ना?
हो सरपंच, खरंच.
त्यो माझ्या म्हशीचं दूध काढेल का रे तुझा त्यो स्मिराट फोन?
ए ए ए मला वडापाव आणून द्यायला सांग की आणि.
ते जरा शेत नांगरून त्याला सांग की.
ए माझ्यासाठी एक पोरगी बघून द्यायला सांग की तुझ्या पोराला.
अरे थांबा थांबा, काय चाललंय हे? म्हशीचं दूध काय, वडापाव काय, शेत ना, आणि ह्याचं तर.
बघ की रे बघ की,
अरे चल. अरे तुम्ही समजता तसा हा, अरे हा स्मार्टफोन आहे रे, स्मार्टफोन.
अरे तो स्मार्टफोन काय आहे तुझा, मला तर काय कळना झालं बघ.
अहो सरपंच, हा स्मार्टफोन आहे. जसा आपला साधा फोन असतो ना, तसाच हा स्मार्टफोन.
काय बी फेकू नकोस नाऱ्या. साधा फोन बघितलाय आम्ही, त्यात असलं काय बी नसतं बघ. आणि तो फोटो बिटो काय बी काढत नाही.
अरे बबन्या, तो साधा फोन रे, हा स्मार्टफोन आहे, स्मार्टफोन.
अरे मेल्या, निसता स्मिराट फोन स्मिराट फोन करतोयस. अरे म्हातारीच कळलं असं काही बोल ना.
अगं म्हातारे, अगं अक्का अक्का, आपण कसं फोनने कोणासोबत पण बोलू शकतो, तसंच अगदी तसंच या फोनने आपण कोणासोबत बोलूही शकतो आणि त्याला पाहू सुद्धा शकतो.
तस या नको कसं पाहणार?
आता बघा, ह्याला हे जे कॅमेरे आहेत ना, त्याने आपण कोणाला पण व्हिडिओ कॉल करू शकतो आणि समोरचा व्यक्ती काय करतोय हे बघत त्याच्याशी आपण बोलू शकतो.
व्हिडिओ कॉल ते काय असतं रे नाऱ्या?
अक्के, व्हिडिओ व्हिडिओ कॉल म्हणजे आता तुझा लेक मुंबईला आहे का नाही, तर त्याला तू इथे बसून या फोनने व्हिडिओ कॉल करू शकतेस आणि तो काय करतोय हे बघत त्याच्याशी बोलू शकतेस.
वय
आईला जाम भारी येणार
वय वय
हो, आणि आपली सर्व कामे हा मोबाईल करू शकतो. बरं का बबन्या?
वा नार्या वा, हे जे काय आणलंय ना तू ते जाम भारी आणलं बघ मुंबईवरून.
खरंच काय रे नाऱ्या, या फोन ना मी माझ्या लेकच बघू शकते?
हो अक्का.
पाहिजे तेव्हा.
अगं हो.
लय दिवस झालं र मी माझ्या लेकच बघितलं नाही.
सरपंचाकडे कॉल येतो त्याचा, पण बघितला नाहीये. पण तू हे जे पण काय आणलंयस ना, तुझ्या मोबाईल मुळे लांब गेलेली माणसं थोडी का असेना जवळ येतील. त्यांना भेटू तर शकत नाही, निदान पाहू तर शकतो.
अगं अक्के, कशाला रडतेस?
जे पण काय आणलंयस ना, लय भारी आणलंयस बाई नाऱ्या.
अय नार्या, मला पण हवाय बघ हा फोन.
ए बाबन्या, तुला कशाला हवाय रे आपण?
सरपंच बोलले म्हणजे बोलले. वैर बाबल्या, तुला कशाला हवाय फोन?
अहो सरपंच, बघू की या फोनमुळे तरी माझं लगीन जमलं तर जमलं.
ए, येडच आहे. ए, ए, नारे नारे नारे, माझा फोटो काढ की वडापाव संग.
अरे हो बाबा हो, मग सगळ्यांचाच काढतो की.
काय
अरे फोटो फोटो, चला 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 सगळे.
काय हा, चला चला चला.
अरे तुम्ही कुठे चाललात? फोटो मी काढतोय.
आ- एक
आके सरपंच.
हे काय करतो रे नाऱ्या?
अगं अक्का, ह्याला सेल्फी म्हणतात. ह्याने आपला आपणच काढायचा असतो.
ए.
काय? अरे फोटो रे. अरे बाबन्या, तुझं जमेल हा लग्न?
खरंच?
अरे ये,
ये बाबा. रेडी? एक, दोन.
ए नारे नारे नारे, माझा वडापाव यायला का? वडापाव.
अरे गावात स्मार्टफोन आला.
पण अक्कल मात्र चावडीवरच राहिली.
सरपंच काढू फोन?
या.
रेडी?